तर चला आपण आता उद्याची तयारी करूया, संडे स्पेशल. तर इथे मी आता भिजू घालणार आहे इडलीसाठी, तांदूळ भिजू घालणार आहे. तर इथे मी राशनचे तांदूळ घेतलेले आहेत, तर तुम्ही कोणते घेतले तरी चालतील. तर मी सहसा इडलीला राशनचे तांदूळ वापरते. तर इथे मी राशनचे तांदूळ घेतले आणि इथे तीन कंटेनर भरून मी तांदूळ घेतले. आणि याच्यानंतर पॉलिशची डाळ आहे उडदाची, तर एक वाटी मी तांदूळची सॉरी उडदाची डाळ घेतली. आता याला छान स्वच्छ धुवून निवडून घेणार आहे आणि एकत्र करून घेणार. इथे मी जर पिठवायचं हिवाळ्यामध्ये पीठ आंबवायचं असेल इडलीचं, तर त्यासाठी आपल्याला दोन चमच मेथ्या घ्यायच्या आणि एक अर्धी वाटी भरून पोहे घ्यायचे. तर हे तांदूळ आणि डाळ मी स्वच्छ धुवून एका पातेल्यामध्ये ठेवले. याच्यानंतर जे आपण एक अर्धी वाटी पोहे आणि दोन चमच मेथी घेतली होती, आता हे पण मी स्वच्छ धुवून आता त्याच पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि रात्रभरासाठी मी आंबवण्यासाठी ठेवलं होतं. तर बघा किती छान असं आंबवून असं किती छान असं वर आले. तर अशा पद्धतीने तुम्ही हिवाळ्यामध्ये इडलीचं बॅटर अशा पद्धतीने आंबवू शकता. तर इथे मी आता सकाळी idli मला बनवायला घ्यायची, तर इथे खायचा सोडा नव्हता माझ्याकडे, तर इथे मी अर्धा चमच इथे इनो पावडर घेतलेला आहे, म्हणजे इनोचं पॅकेट वापरलेलं आहे. तर तर त्याच्यावर मी थोडंसं पाणी घेतलं, थोडंसं ॲक्टिवेट होण्यासाठी पाणी थोडंसं घेतलं. आणि त्याचनंतर त्याच दुसऱ्या बॅटरनं आपल्याला आता मी याला केकच्या पॅनमध्ये पण थोडंसं करणार आहे, कारण सगळं इडलीचे पॅट ते झालेले आहे. तर इथं आता म्हणलं संध्याकाळी काय करावं काय करावं, तर मी म्हणलं आता उद्या तर ठेवू शकत नाही, कारण मी त्याच्यामध्ये इनो टाकलेलं होतं. तर ते इनो टाकून तसंच बॅटर ठेवायचं नाही. तर आता मी काय करावं म्हणलं, तर आता हे याच्यामध्ये टाकले मी केकच्या पॅनमध्ये. तर बघू शकता अशी इथं चॉक मी चाकू बुडून बघते, तर चाकूला अजिबात येत नाही. तर इथे मी आता छान आहे ते बॉईल झालेलं आहे, शिजलेलं आहे आपलं, छान असं स्टीम झालेलं आहे. तर आता हे उतरून घ्यायचं, थंड होऊ द्यायचं. याच्यानंतर आता हे बघू शकता थंड झाले आणि मी आता सगळ्या बाजून एकदा त्याला हे करून घेते. आणि हे बघू शकता काढले किती छान मस्त अशी जाळी आली. तर एकाच बॅटरपासून आपण एवढे सारे असं बनवू शकतो. तर बघू शकता मस्त असं किती छान असं काय म्हणतात त्याला स्पॉन्जी झालेलं आहे. तर आता इडल्या आणि हे पण आता आपण घेऊया. तर मी रात्री याच्यासाठी बनवलं होतं, सांबार बनवला होता रात्री, आणि आता मी सकाळी बनवलेली आहे तर कढी. तर आता हे आम्ही सगळे आता जेवण वगैरे करतो. आणि बघू शकता एक तुकडा मी तुम्हाला तोडून दाखवते, तर थोडंसं लाईट नाही आहे तर त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल. तर मस्त असं. हाय हॅलो मैत्रिणींनो, स्वागत करते आजचे खास ब्लॉगमध्ये. तर मी आहे Nita Ghongade आणि बघू शकता मी आज बरेच दिवसानंतर साडी घातली. पिंक कलर आहे, हा रेड कलर आहे, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये पिंक कलर दिसतोय. तर आणि हे त्या दिवशी मी ब्लाऊज घेतलं होतं ना, तर ते घातले. याला थोडीशी इथं झालर आहे, फ्रील आहे इथं हाताला. मी काय केले त्याला अशी मध्ये टाकली, मध्ये टाकले. मला ते डिझाईनचे वगैरे ब्लाऊज आवडत नाही. घेताना घेतलं, छान दिसू लागलं, पण मी असं त्याला मध्ये टाकलं, वेगळंच वाटू लागले ते, मला लाज वाटू लागली, त्याच्यामुळे टाकलं मध्ये. आणि कसं वाटतं कलर, साडी बिडी साधाच मेकअप असतो माझा काही जास्त. तर आलो इथे कार्यक्रमामध्ये गिफ्ट वगैरे दिलं आणि प महिलांची दुसरी पंगत होती, तर जेवायला पण बसलेले आहोत. तर मुलीला म्हणलं व्हिडिओ काढ, तर मुलीने काढला सरळ मोबाईलमध्ये. तर अशा पद्धतीने जेवण वगैरे आमचं झालं. जेवणामध्ये तीन प्रकारच्या भाज्या होत्या मस्त अशा, गुलाबजामुन होते. गुलाबजामुन तर आणि काय करायचं, कार्यक्रमाला जायचं, दोनचा कार्यक्रम आणि दीडला फुल जेवण करून गेलो होतो आम्ही. तर त्याच्यामुळं जेवण काय थोडंसं जास्त गेलं नाही. तर मी गुलाबजामुन खाल्ले, मस्त पोटभर खाल्ले गुलाबजामुन. आणि भाजी होती, पनीरची भाजी होती, पालकची भाजी होती, अशा दोन तीन प्रकारच्या भाज्या होत्या. तर चला जेवण वगैरे झाले, आता मैत्रिणीची वाट बघते आता. तर चला व्हिडिओला इथेच एंड करते.